शिंदे सरकार विधानसभेत मांडणार आणखीन 1 लाख कोटींच्या मागण्या. निवडणूक वर्षातील घोषणांच्या वर्षावामुळे आधीच 96,000 कोटींचा बोजा, नव्याने 1,30,470 कोटींचं कर्ज काढणार. शेकापच्या जयंत पाटलांनी घेतली शरद पवारांची भेट. विधान परिषदेची निवडणूक लढवण्यास जयंत पाटील इच्छुक, राष्ट्रवादीचा पाठिंबा असल्याचा दावा. विधानसभेसाठी ठाकरे गटाची जोरदार मोर्चेबांधणी सुरू. आज वाशीतील विष्णुदास भावे सभागृहात मेळावा, आदित्य ठाकरे उपस्थित राहण्याची शक्यता. बीड गोळीबार प्रकरणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा जिल्हा उपाध्यक्षांसह 5 जणांवरती गुन्हा दाखल. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या सरपंचावर गोळीबार. एक पेड माँ के नाम योजनेची पंतप्रधान मोदींकडून घोषणा. आईच्या नावानं एक झाड लावण्याचं मोदींचं मन की बातमधून आवाहन. संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालख्या पुण्यामध्ये येणार. पालख्यांच्या स्वागताची जय्यत तयारी. मराठवाड्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता, हवामान खात्याकडून मुसळधार पावसाचा अंदाज. T20 world कपवर भारतानं कोरलं नाव. फायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेवरती दणदणीत विजय, देशभर जल्लोष. फायनल जिंकल्यानंतर कॅप्टन रोहित शर्माची T20तून निवृत्तीची घोषणा, तर विराट कोहलीकडूनही निवृत्तीचे संकेत.